भर पावसात आभाळ झरझरत होतं. पावसाच्या धारा जमिनीला चिंब भिजवत होत्या आणि त्याच भरलेल्या पाण्यात ट्रॅक्टरवरून शेत गाठणाऱ्या एका चालकाला दिसलं एक थरारक आणि प्रेमळ दृश्य. दोन साप, एक भला मोठा नाग आणि त्याच्यासमोर लाजरीच पण आत्मविश्वासानं नाचणारी नागिन. ते एकमेकांच्या भोवती वेटोळ घालून नाचत होते, जणू काही निसर्गाच्या संगीतात एक प्रेमाची लय साकारत होते. नाग जणू म्हणतोय, तुझ्या फण्याच्या सावलीत माझं जगणं आहे, मी तुझ्या गराड्यात विसावतो, कारण तुझ्याशिवाय सगळं विष आहे. तर नागिन जणू म्हणते, तूच माझा श्वास, तूच माझं अस्तित्व, हे विश्व किती भयान असो, मी तुझ्यासोबत निसंकोच नाचेन. ते दोघे एकमेकाच्या प्रेमात ते दोघे एका प्रेमाच्या समारंभात सहभागी आहेत. कोणताही दिखावा नाही, कोणताही अडथळा नाही, फक्त निसर्ग आणि नात्याची नितळ अनुभूती. ट्रॅक्टर चालक थक्क झाला, त्याच्या अंगावर शहारा आला, पण त्याचं देखील मन गुंतलं प्रेमात. तो म्हणाला, आज पहिल्यांदा मी खरं प्रेम पाहिलं, न बोलता समजणारा संवाद आणि नजरेतून वाहणारी भाषा. त्याने पटकन मोबाईल काढला आणि ते एक क्षण टिपण्याचा प्रयत्न केला. खूप वेळ कॅमेऱ्यासमोर दोघे बेधुंद होऊन ते नाचू लागले आणि काही क्षणानंतर कटाक्ष टाकला आणि जणू म्हणाले, आमचं प्रेम मोकळं आहे पण खास आहे. आणि एका क्षणात झाडाझुडपामध्ये ते अदृश्य झाले. हा व्हिडिओ viral होताच कमेंट्स करताना एका नेटकऱ्याने म्हटलंय, ही देवाची जोडी होती, तर कोणी म्हटलंय, निसर्ग साक्षात प्रेम शिकवत असतो, पण बघायला डोळे हवेत. ते असतं निसर्गाच्या गाभ्यात, शांत पण प्रभावी, साधं पण शाश्वत. मित्रांनो, ही घटना कुठे घडली हे मात्र समजू शकलं नाही, मात्र हे अद्भुत दृश्य मात्र नेटकऱ्यांना चांगलंच आवडलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.